सुनबाई, स्वयंपाक तीन केलीस का नाही जरा चांगला? जा, मला जरा माझं असं नरड सुकल्यावानी झाले, जरा मला लिंबू पाणी पिऊ वाटायलं, बनवतीस का? जा बनव जा.
सांग बरं.
नीट पदर घे की ग बाई, का हायस ग? नीट पदर बी घेता येईना. हाय, जा आता जा, स्वयंपाक तीन बनव चांगला, बनवली म्हणाली आईस. जा चिकनची भाजी बनव.
कुठं म्हणायचे?
हाय, ह्याच्यामध्ये शेणचा वास का बरं येऊ? काय तर टाकली असेल सुनबाईने, काय तर चांगलं टाकली असेल, पण ह्याच्यामध्ये शेणचा वास येऊ लागलाय. शेण बिन टाकली का काय? ए पागल सुनबाई, इकडे ये जरा, इकडे ये, इकडे ये.
काय तर?
ह्याच्यामध्ये काय टाकलीस?
लिंबू.
लिंबू टाकलीस? चल बा दाखव मला काय टाकलीस जरा. थांब बाई, बाई उठी उठी ग माय, मला तसं चालली. थांब जरा, जा तिकडे जा, मी येते. काय टाकलंय की ग माय, मारून घालायची मला काय तर टाकून. अयो दाखी बरं. माय, विमबार टाकलीस का ग माय? माय मला मारून घालायची. ही विमबार हाय, ही विमबार, लिंबू नाही. ही विमबार हाय, भांडे घासायचं विमबार. मारून घालतीस की. ही तू ऍडव्हर्टाईज मध्ये, टीव्ही मध्ये वाचली असशील सौ निंबू की शक्ती म्हणून, पण ही विमबार आहे भांडे घासायचं. मरून जाईल की मी, मारून घातली असशील की मला. हा काय ही विमबार आहे भांडे घासायचं. पागल, मायने शिकवली नाही का जरा?
मला शिकवलं नाही का जरा?
घे, जा जा निघून. देवा देवा, या पुरीनं मला मारून घातलं असते की. काय करू मी पुन्हा? लय पागल डोसक्याची पुरगी ग माय. माय.